कुत्रा हा अतिशय प्रामाणिक प्राणी मानला जातो. कुत्र्यासारखा प्रामाणिक मित्र कुठेही भेटणार नाही. आतापर्यंत तुम्ही माणसाच्या आणि कुत्र्याच्या मैत्रीविषयी अनेक घटना ऐकल्या किंवा पाहिल्या असतील, पण कुत्र्याची एका दुसऱ्याबरोबरची मैत्री पाहून तुम्ही भावूक व्हाल. जुन्नरमध्ये मध्यरात्री एका बिबट्याने अचानक कुत्र्यावर झडप मारली. ही बाब दुसऱ्या कुत्र्याच्या लक्षात येताच त्याने आपल्या मित्राला वाचवण्यासाठी थेट बिबट्यासोबत पंगा घेतला. आपल्या जीवाची पर्वा न करता त्याने बिबट्यावर हल्ला चढवला. दोन्ही कुत्र्यांच्या प्रतिकारामुळे अखेर शिकारी बिबट्याला धूम ठोकावी लागली. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा संपूर्ण प्रकार परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हा थरारक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे. जुन्नर तालुक्यातील धोलवड येथील प्रदीप दजाधव यांच्या बंद कंपाऊंडमध्ये पाळीव कुत्रा एक झोपलेला होता. रात्रीच्या अंधारात अचानक या कुत्र्यावर एका शिकारी बिबट्याने अचानक हल्ला चढवला. त्याचवेळी तेथे उपस्थित असलेल्या दुसऱ्या कुत्र्याने बिबट्यावर झडप मारली. दोघांनी मिळून बिबट्याच्या हल्ल्याचा प्रतिकार केला. दोन्ही कुत्र्यांच्या प्रतिकारामुळे अखेर बिबट्याला हार मानावी लागली. त्याने घटनास्थळावरून धूम ठोकली. बिबट्या आणि कुत्र्यांच्या या लढाईचा थरार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मानवी वस्तीत होणारे बिबट्याचे हल्ले चिंतेचा विषय ठरत असल्याने नागरिक दहशतीखाली आहेत.